हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही पाहिलंच, मी चकली बनवली, शंकरपाळे बनवले, चिवडा बनवला आणि 3 पदार्थ झाले. कधी पण 3 पदार्थ नाही बनवायला पाहिजे. 3 तिगाडा काम बिगाडा असं असतं, म्हणजे 3च झाले पदार्थ. ॲक्च्युली 5 तरी पाहिजे. मग मी आज अजून एक पदार्थ बनवणार आहे आणि एक पदार्थ तर स्वीटमध्ये मी <clears throat> लाडू किंवा पेढे मी बाहेरून आणणार आहे बॉक्स त्या दिवशी तरी स्वीट काहीतरी. आणि आज पण पदार्थ बनवणार आहे, तो पण छान आहे, नवीनच आहे, तर तो तुम्हाला पण आवडेल. त्याची रेसिपी आज मी शेअर करते तुमच्यासोबत. तर चला आज आपण बनवणार आहोत चिरोटे. तर मी चिरोटे बनवते आहे आणि त्यांना खूप कमी साहित्य लागतं आणि झटपट पण होतात. तर मी पाकातले चिरोटे बनवत आहे, तर ते तुम्हाला दाखवते. चला मग त्याची रेसिपी शेअर करते. वाटीचा अंदाज घेऊन घेऊ. मैदा होता हा आधीचा होता, मग आता तो काढून घेते मी. मोठी वाटी घेतलेली आहे, तर हा एक वाटी मैदा आपल्याला घ्यायचा आहे. तर थोडंसं आपण मीठ पण घालणार आहे. तर आपल्याला मोहन द्यायचं आहे तुपाचं. तुपाला आपण गरम करून घेऊया. तर गरम आपण मस्त चमच्याने याच्यात मोहन देऊन देऊया. तर आपण आता काय करायचं, मिक्स केलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर पाणी ना एकदम जास्त नका टाकू, कारण की मैदाना लगेच हे होऊन जातो, पातळ झाला ना मग आपल्याला जमणार नाही. हा गोळा आपण भिजून घेतला आहे मस्त छान. आता याला ना 10 मिनटं मी झाकून ठेवते. वाटी ना तेवढीच साखर घेतली आहे आणि तेवढंच पाणी घेणार आहे. आपल्याला त्याचं आहे ना काय करायचं आहे तर पाक करायचा आहे. आपण पाकात थोडे भिजवणार आहे नॉर्मल, ते एवढंच पाणी घेणार आहे, याचंच बनवणार आहे. करायला ठेवते. नंतर आपण साठा तयार करून घेऊ. तर आपल्याला हे चिरोट्यामध्ये लावायला हे सर्व तूप तेलात तळणार आहे.
तर हा साठा तयार करून घेते मी, म्हणजे याने ना चिरोटे छान आपले लेयर्स पडतात. फूड कलर आहे, रेड कलर घेतलेला आहे मी. आपल्याला एकदम पातळ नाही मिक्स करायचं, तर मी एक, कारण की ते आपल्याला मध्ये लेअरमध्ये लावायचे ना, हां असं बस इतकंच मिक्स केलेलं आहे, असंच राहू देते. तर कसं यूज करायचं ते मी पुढं सांगते. आहे बघा सर्व वितळले आहे. तर आता आपण 10 मिनटं झाले आपले, तर आपण आता इथे गोळे करून घेऊ. आता किती करायचे आहे, 4 3 3 4 4 पोळ्या मी करणार आहे. आता पातळ पातळ पोळ्या करायच्या आपल्याला, छान लिंबाच्या आकाराचे गोळे घ्यायचे, बाकी झाकून ठेवायचं लगेच. बस. आणि एकदम पातळ पोळी लाटून घ्या. तर आपल्याला एकदम पातळ पोळी लाटायची आहे. इथं मी 4 पोळ्या लाटून घेणार आहे. तर इथं पाहू शकता खूप पातळ लाटायची आहे आपल्याला. तर ह्या 4 चपात्या लाटल्या आहे मी, इथं पाहिलं तुम्ही. तर पहिल्यांदा आपण याला हा साठा लावून घेऊ. पहिल्या चपातीला असं मध्ये मध्ये लावायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी चपाती आपण ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर ही चपाती एक, त्याच्यावर आपण फूड कलर लावणार आहे. तर हे फूड कलर लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मग आपण काय करणार आहे तुम्हाला मी दाखवते. आपण कोणताही इथं कलर यूज करू शकतो, रेड कलर करू शकतो, ऑरेंज करू शकतो, ग्रीन करू शकतो, वेगवेगळ्या कलरचे करू शकतो. खूप छान दिसतात हे. तर आता आपल्याला काय करायचं, आपल्याला दुसरी चपाती ही ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपण करणार आहोत याचे रोल. काय करायचं आहे, रोल करायचा आहे.
असं करून घ्यायचं आहे असं, आणि थोडंसं लाटायचं आहे ह्या पद्धतीने. फुलाचा आकार यायला पाहिजे ना आपल्याला, त्याच्यासाठी बघा असं. तर आपले इतके चिरोटे तयार झालेले आहे. आता मी बाकीचे करून घेते. तळून घेणार आहे. एकदम मंद आचेवर ठेवायचे आहे तळायला आपल्याला. तर आपले हे झालेले आहे रेडी. तर आपण आता याला काढून घेणार आहे. तर आपण काय करू, ताटातच काढून घेऊया, कारण की आपल्याला नंतर पाक पण टाकायचा आहे ना. बघा किती छान क्रिस्पी आणि किती लेयर्स आल्या. तुम्हाला पूर्ण नंतर झाल्यावर खूप आवडेल आणि तुम्ही पण नक्की ह्या दिवाळीला करून बघणार. किती छान दिसतंय. आणि हे करताना ना एकदम व्यवस्थित आणि साठा तयार करताना जास्तीचं जर लावलं ना असं आपण तर अजून त्याच्यामध्ये फ्लफी होतात ते. त्याच्यामुळे मग मी आता खूप सारं लावून देते. एकदम नॉर्मल लावलं ना, हे झालं ना आता.
तर इथे माझे मस्त छान झाले, बऱ्यापैकी थोडेसे राहिलेले आहे आणि लवकरच तुम्हाला आता पुढचं दाखवते प्रोसेस मी. तर एवढे आता मी तळून घेते जेवढे आहे ना तेवढे. तर इतके छान लागताना खायला. आणि तुम्ही बाहेरून जेव्हा स्वीट डिश मागवतात ना त्याच्यापेक्षा ही घरी चिरोटे बनवून खाऊ घाला दिवाळीच्या वेळेस, कोणत्याही सणांना तुम्ही हे बनवू शकता. खूप छान असं वाटतं की आपण विकतच ही मिठाई आणलेली आहे. तर खूप छान लागते, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. तर चला मी आता हे पटकन चिरोटे बनवून घेते आणि तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
आपल्याला एवढे तळायचे बाकी राहिलेले आहे. पाहू शकता आपले चिरोटे तयार झालेले आहे आणि किती छान दिसायला, किती पाकळ्या पडल्या आहे तुम्हाला सांगते, खूप छान पाकळ्या पडल्या आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला दाखवते मी पुढे काय करायचं आहे त्याच्यानंतर. ते जे आपण पाक केलेलं होतं ना, हे बघा, पाक जास्त नाही करायचं, एकदम प्रमाणात करायचं एकदम. हे बघा असं व्हायला पाहिजे, एकदम पातळ नाही. मग आता आपण काय करणार, हे पाक असं टाकायचं आहे. आपण बघा पाक टाकलेलाच आहे आणि आता मी ना आयसिंग शुगर टाकणार आहे. तर हे बघा असं असं.
तर आपले चिरोटे रेडी झालेले आहे. इथं पाहू शकता किती छान झालेले आहे. आणि तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर मी केलीच आहे. तर मस्त दिवाळीला स्वीट पदार्थ बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरीच बनवा आणि इतके छान लागताना खायला, इतके कुरकुरीत आणि स्मूथ आणि स्वीट असं खूप छान लागतात खायला. कारण की आपण मस्त छान त्याच्यावरती नाही मस्त पाक टाकलेलं आहे, अगदी पाक पण प्रमाणात करायचं, याच्यासाठी पातळ अजिबात म्हणजे ते हे नको व्हायला. बघा आता ह्याच्यातलं ड्राय झालेलं आहे तुम्ही म्हणता, आता ते एकदम हे होऊन जाईल त्याच्यामध्ये. बघा बालुशाही कशी असते आपली बालुशाही, त्या पद्धतीने आपले हे चिरोटे होणार आहे आणि इतके खायला छान लागतात ना, तुम्हाला काय सांगू. तर हे चिरोटे अशा प्रकारे बनवा तुम्ही पण घरी दिवाळीला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.